नमस्कार. आज दिनांक 30 जानेवारी 2025. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव वाढले का कमी झाले ही माहिती पूर्णपणे बघण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. तर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आपल्याकडे पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील 7165 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर तसेच आपल्याकडे मानवत येथील दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, तिथे देखील 7160 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे, तेथे देखील 7130 रुपये प्रति क्विंटल इतका दर आज मानवत येथे मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज कापूस कमाल दर हा 7165 तर किमान दर 6950 तर सरासरी दर हा 7070 रुपये. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास कापूस उत्पादक शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोज बाजारभाव पाहायला मिळतील.